हा, बरोबर आहे, त्यांचा विश्वास मलाही विश्वास आहे, कारण बकले मामा हे एका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, परंतु समाजामध्ये जी समाज भावना आहे ती समाज भावना आहे की दीपक बोराडे उमेदवार असला पाहिजे आणि निश्चितपणे मलाही विश्वास आहे की या समाज भावनेचा, समाज मनाचा आदर करून बकले मामा सुद्धा मला सपोर्ट करतील.
नाही, तुम्ही निव- दीपक बोराडे निवडणूक लढणार नाही म्हणजे दीपक बोराडे निवडणूक लढणार नाही, मला विश्वास आहे.
नाही, आता ते त्यांना विश्वास आहे, पण मी ज्या जिल्ह्यामध्ये ज्या लोकांमध्ये राहतो या लोकांची भावना आहे आणि या लोकांची भूमिका आहे, ही भूमिका घेऊन मी पुढे जातोय.
तुम्ही आतापर्यंत समस्त ओबीसी समाजाच्या बैठका घेतल्या याच्यापूर्वी, तेव्हा तुमच्या स्टेजवर बरीच मंडळी होती ओबीसी समाजाची, जी की आज नाही.
हा हा
तर बॅनर आहे समस्त ओबीसी समाज, अशोक पांगलेकर असतील, सुखसागर मुंडे असतील, राजेंद्र राग असतील, यांना पक्षाचं काही बा म्हणजे बाधा येते का ओबीसीच्या बाहेर काढायला?
नाही, तसं आता त्यांची भूमिका आता ते सांगतील, परंतु जे लोक गेल्या पाच वर्षापासून म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार एकवीसच्या मोर्चापासून जे लोक या ओबीसी चळवळीमध्ये सक्रिय आहेत ते सर्व लोक आमच्या सोबत आहेत आणि या लोकांनीच माझी उमेदवारी या ठिकाणी घोषित केलेली आहे.
अशोक पांगलेकर, मुंडे यांचा पाठिंबा आहे का तुम्हाला?
नाही, पण ते ते प्रेसला का नाही कोणी त्यांच्यापैकी?
हं?
त्यांच्यापैकी प्रेसला कोणी?
नाही, आता आमचं कसं ठरलेलं होतं की ही वर्किंग कमिटी वेगळी, निवडणुका संदर्भातली कमिटी वेगळी, आता निवडणुकीचा उमेदवार डिक्लेअर करणारी कमिटी वेगळी, आता ही निवडणुका संदर्भातली जी कमिटी, या कमिटीच्या माध्यमातून आम्ही ही प्रेस घेतोय.
वर्किंग कमिटी
बोराडे साहेब, तुम्ही आत्ता बोलताना बोलले की काँग्रेस पक्षानं ओबीसीला न्याय दिला नाही, पण वंचितला न्याय दिला, मग तुम्ही ओबीसी सर्व त्यांच्या मागे का उभे नाही?
नाही, आता हा बोलतो ना, बोला ना तुम्ही बोला. वंचितची जी भूमिका आहे ही ओबीसीला न्याय द्यायची म्हणून नाही, त्यांचा पक्ष हा ओबीसीचा पक्ष म्हणून किंवा ओबीसी उमेदवार म्हणून त्यांनी दिलेला नाहीये.
काँग्रेस कुठं ओबीसी पक्ष?
हां, नाही नाही, ओबीसी उमेदवार म्हणून दिलेला नाही ना. आणि जी चळवळ, जी भूमिका घेऊन ओबीसी वर्किंग कमिटी, मी सुरुवातीला सांगितलं की Maharashtra तली ही एकमेव समिती आहे की जी सक्रिय आहे आणि या ज्या जालना जिल्ह्यातून ओबीसीचं राजकारण ढवळलं गेलं या समितीला विचारात न घेता ही उमेदवारी असल्यामुळं तो त्यांचा भाग आहे, त्यांनी उमेदवारी कोणाला द्यावी न द्यावी, पण ओबीसी वर्किंग कमिटीला जे वाटलं ते त्यांनी ठरवलं आणि तो उमेदवार आहे.
आज तुम्ही तेव्हा दावा करू शकता की तुम्ही त्या काँग्रेससोबत तुमची आघाडी आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी काम केलं आणि आमच्यावर अन्याय झाला, हे तुम्ही त्यावेळेस म्हणू शकता. आता कसं म्हणू शकता तुम्ही तसं?
नाही नाही, ते देणार होते म्हणून आम्ही थांबलो, आमचा अधिकार नाही त्यांच्यावर, अधिकार आमचा नाहीच आहे.
विषय नाहीच ना, तुम्ही सांगता. तुम्ही आता म्हणता की ते कोणाला देऊ शकता आणि तुमच्या समाजाच्या बैठकीत असा निर्णय झाला होता की धनगर समाजाच्या माणसाला जर प्रतिनिधित्व दिलं तर धनगर समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील.
कोणाच्या?
तर बकारे मामा धनगर.
नाही नाही, असं कधीच कोणत्याच बैठकीत नाही झालं. हा, वर्किंग कमिटीमध्ये ना घ्या ना, राजेंद्र राखसाहेब, सत्संग मुंडे, अशोकांना पांगारकर.
गुत्तेदारी कोण करतं?
कोण करतं आता या जिल्ह्याला? माझ्या तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे.
नाही, आता तुम्ही आरोप तुम्ही केले, तुम्ही सांगायला पाहिजे.
हा, त्यांचे भाऊ गुत्तेदार आहे, त्यांचे जावई गुत्तेदार आहे, नातू गुत्तेदार आहे, हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे.
आरोप तुम्ही नाही, मला माहीत असं विचारलं नसतं.
हा हा
दुसरं असं आहे की एक नोट एक वोट म्हणाले तुम्ही, कितीची नोट देऊन कितीचं वोट घेणार आहात?
दहाची नोट दिली तरी आम्ही घेणार, पन्नासची दिली तरी घेणार, शंभरची.
देणार कितीची?
एक नोट कितीची त्याचा?
देणार कितीची?
हा म्हणजे
देणार कितीची नोट? एक नोट एक वोट म्हणले उमेदवाराला, मतदाराला.
हा नाही, उमेद आम्ही मतदाराकडून एक नोट घेणार, उम मतदाराकडून एक नोट घेणार आणि एक वोट पण घेणार. आम्ही देणार नाही, आम्ही द्यायच्या देणारे नाही आहेत.
आणि दुसरं असे,
कारण आम्ही जर पैसा वाटू तर आम्ही सुद्धा या लोकांसारखे लुटू, म्हणून वाटायचाही नाही, लुटायचाही नाही.
अंबडला जो तुमचा ओबीसीचा मोर्चा झाला होता, जी सभा झाली होती, त्या सभेसाठी जालन्यातल्याच एका प्राध्यापकामुळं अनेक जण गेलेले नव्हते.
हा हा प्रचंड उद्विग्नता आणि रोष या राज्यकर्त्यांविषयी आहे आणि या सर्वांचा परिपाक म्हणून या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत. जालना जिल्ह्याचं जर चित्र पाहिलं तर गेल्या पंचवीस वर्षांपासून जे लोकप्रतिनिधी या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी खरं म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणजे लोकांसाठी, समाजासाठी काम करणारा माणूस, परंतु यांचा जर आपण पंचवीस वर्षाचा ग्राफ जर पाहिला तर जनतेचा विकास कमी, स्वतःचा विकास जास्त झालेला त्या ठिकाणी दिसतो. म्हणजे स्वतः खासदार पत्नीला पुन्हा आमदारकीची निवडणूक लढवायची, मुलाला आमदार करायचं, मुलीला जिल्हा परिषद सदस्य करायचं, इवाई जवाई नातू हे सगळे आमचेच राजकारणात असले पाहिजे. जे कामं या जिल्ह्यामध्ये चालू आहेत अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं चालू आहेत. पैसा जनतेचा आहे, पैसा सामान्य माणसाच्या टॅक्समधून जातो आणि करोडो रुपयाचे टेंडर या ठिकाणी निघाले. टेंडर सुद्धा सगळे यांच्याच घरात आहे, यांचाच भाऊ कॉन्ट्रॅक्टर, यांचाच जवाई कॉन्ट्रॅक्टर, यांचेच नातू कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे राजकीय पद सुद्धा यांच्याच घरात पाहिजे. टेंडरच्या माध्यमातून आलेला वारेमाप आणि अमाप पैसा जो जनतेचा लुटलेला पैसा आहे, निकृष्ट दर्जाचे कामं करून जो पैसा यांनी हा सुद्धा स्वतःच्याच घरात आलेला पाहिजे. म्हणजे जनतेचा विकास कसल्याच प्रकारचा नाही. म्हणून या सगळ्या वर्गांमध्ये जी नाराजी आहे, ही जी सगळी अनागोंदी आहे, ही कुठंतरी थांबावी, यांना कुठंतरी थांबलं पाहिजे. जनतेचा विचार करणारा, सामान्यांचा विचार करणारा, शेतकऱ्याचा विचार करणारा, ओबीसीचा विचार करणारा माणूस संसदेत गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत. मी स्वतः दीपक बोराडे पोलीस खात्यामध्ये जवळपास साडेनऊ वर्ष नोकरी केली.
पण आपण ज्या समाजात जन्माला आलो हा समाज प्रचंड अधोगतीला, या समाजामध्ये प्रचंड अनागोंदी आहे, भ्रष्टाचार आहे, फसवणूक समाजाची चालली. म्हणून गेल्या दहा वर्षापासून मी नोकरीचा राजीनामा देऊन शंभर टक्के सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलंय. सामाजिक प्रबोधन करत असताना Maharashtra मध्ये जवळपास चारशेच्या वर व्याख्यानं माझी विविध विषयांवर झाली. विशेष म्हणजे एक रुपया सुद्धा मानधन न घेता आतापर्यंत मी गाडी भाडं सुद्धा या व्याख्यानाच्या मानधनापोटी म्हणा किंवा घेतलेलं नाही. मी दोन विधानसभा स्वतः लढलोय, निवडणुकांचा अनुभव मला आहे. सामाजिक कार्य करत असताना शेतकऱ्यांसाठीचे आंदोलन असो, विद्यार्थ्यांसाठीचे आंदोलन असो, या जालना जिल्ह्यामध्ये ज्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात मी निवडणूक लढतोय त्यांनी यांच्या संविधानिक पदाचा गैरवापर करून पोलीस खात्याला बदनाम करण्याचं काम केलं. मी ज्या पोलीस खात्यातून आलो, खाकी वर्दीचा एक भाग होतो, त्यांनी सत्तेचा आविर्भावात फाजील अशा इगोपोटी पाच पोलीस सस्पेंड केले होते. त्या पोलिसांना रिस्टेट करण्यामध्ये या Maharashtra तली पहिली घटना असेल की एक केंद्रीय मंत्री त्यांच्या लेटर पॅडवर तक्रार करतो पोलिसांची आणि पाच पोलीस सस्पेंड होतात आणि ते आठ दिवसाच्या आत रिस्टेट होतात आणि त्याच पोलीस स्टेशनमध्ये रुजू होतात. ही Maharashtra तली पहिली घटना असेल. ते आंदोलन मी या ठिकाणी केलं होतं. मागचं जे आपण आंतरवाली सराटीचा विषय जर पाहिला तर ज्या पोलिसांच्या भरोशावर समाजव्यवस्था टिकू नये, सामाजिक शांतता टिकू नये, गुन्हेगारीला आळा आहे, वर्दी आहे म्हणून सगळं काही आलबेल आहे, या वर्दीवर प्रचंड असा हमला त्या ठिकाणी झाला. या देशातील पहिली घटना असेल की शंभरच्या वर पोलीस जखमी झाले, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत अशी घटना या देशात घडलेली नाही. या शंभरच्या वर पोलीस जखमी झाले होते. त्यावेळेस पोलीस सुद्धा पोलिसांच्या बाजूने बोलायला तयार नव्हते. त्यावेळेस या Maharashtra त पहिल्यांदा मी या खाकी वर्दीचा पोलिसांचा आवाज बनून त्यांच्यासाठी आंदोलन केलं, त्यांच्यासाठी सात दिवस जवळपास उपोषण केलेलं आहे. ओबीसीचा विषय असेल, मी ज्या धनगर समाजातून येतो या धनगर समाजाला एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची चॉकलेट देऊन जे भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलं, या सरकारला जाब विचारण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही करतोय. मागच्या काळामध्ये आम्ही जिल्हाभर राज्यभर फिरून समाजामध्ये जागृती आणली, वेगवेगळे मोर्चे काढले. आपण त्या घटनेचे साक्षीदार आहात. जालन्याचं आंदोलन कलेक्टर ऑफिसचं प्रचंड असं गाजलं Maharashtra भर. म्हणून मी ज्या ज्या घटकासाठी आतापर्यंत काम केलंय, मग मी ज्या समाजातून आलो तो धनगर समाज असेल, मी ज्या ओबीसी समाज घटकाचा भाग असेल तो ओबीसी समाज घटक असेल, शेतकऱ्यांसाठी केलेले आंदोलन असतील, विद्यार्थ्यांसाठी केलेले आंदोलन असतील, पोलिसांसाठी केलेले आंदोलन असतील, या सर्व लोकांची भावना आहे की दीपक भाऊंनी निवडणूक लढली पाहिजे. आणि हे सर्व लोक, जसं चाटे साहेबांनी सांगितलं, तनमन धनानं या ठिकाणी मला या सर्वांनी सपोर्ट केलाय. या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. जो माझ्या विरुद्धचा उमेदवार आहे हा प्रचंड गैरमार्गानं प्रचंड अशी हजारो कोटींची संपत्ती त्यांनी जमवलेली आहे. मी अत्यंत सामान्य माणूस आहे, म्हणून एक नोट एक वोट हा नारा घेऊन आम्ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलोय. या ठिकाणी अत्यंत ताकदीनं ही निवडणूक आम्ही लढू आणि शंभर टक्के खात्रीनं जो पंचवीस वर्षाचा या उमेदवाराचा विजयाचा इतिहास आहे आणि पस्तीस वर्षाचा त्यांच्या पक्षाचा इतिहास आहे, हा इतिहास आम्ही इतिहास जमा करून यावेळेस या ठिकाणी सर्वसामान्यांचा, जनतेचा, वंचितांचा, पीडितांचा, उपेक्षितांचा आणि अन्यायग्रस्त जनतेचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज, विद्यार्थ्यांचा आवाज, पोलिसांचा आवाज संसदेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री या ठिकाणी आहे. मी परत एकदा
घेतली आणि उमेदवारी जाहीर केली, काय सांगाल?
जालना जिल्हा ओबीसी समन्वय समिती या राज्यातली एकमेव जिल्हा समिती जी गेल्या पाच सहा वर्षापासून सक्रिय आहे. जालना जिल्ह्यामध्ये Maharashtra तील पहिलं ओबीसीचं ऑफिस कार्यरत आहे आणि सर्व पक्षीय संघटनांचे समाजबांधव याच्यामध्ये कार्यरत आहे. काल या समितीच्या झालेल्या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय झाला की जालना लोकसभा ओबीसी समूह लढणार आणि या ओबीसीचा उमेदवार दीपक बोराडे अधिकृत असेल, हे काल बैठकीमध्ये ठरलं आणि ही उमेदवारी जाहीर करण्यासाठी ही पत्रकार परिषद होती.
राव रावसाहेब दानवेंनी दावा केलेला आहे की पाच लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल. माणसं बदलले, सगळे बदलले पाच वर्षात, काय सांगणार?
हा कसं आहे आता ते मागच्या टर्मला ज्या ग्राफ त्यांचा होता, आता त्यांना स्वप्न पाहायला हरकत नाही, पण ते त्यांचं स्वप्न स्वप्नच राहील, यावेळेस ते स्वप्न तुटणार.
आपली मुख्य लढत कोणासोबत राहणार?
मुख्य लढत आमचे रावसाहेब दानवेंसोबतच आहे.